चला, इकडे गल्लीत एवढं सामान करून ठेवलंय, गल्लीत रिक्षा पण जात नाही. सुमो सोमला आलं बोलवले बघा. हो काय हो, नहीं नहीं पीछे वाला मेरे को दो.
रहने दो, रहने दो. It's okay, it's
माझ्याकडे होणार नाही ओझ बीज घ्यायचं. जरा लेते सुमो.
ये देखो हमारा शक्तिमान.
शक्तिमान आ गया. सगळे ते बांधकाम वगैरे चालू आहे ना, ते खडी टाकल्या, गाडी रिक्षात जात नाही इथून. तर दोन दिवस झाले बघा काजूगर, त्याच्यामुळे की नाही असे थोडेसे काळे झालेले आहेत. एवढे सगळे काजूगर आहेत, म्हणजे ओल्या काजू आहे, त्याच्या काजू काढायचे आहेत आता. आणि हा भडंग दिला आहे आमच्या भारतीनं. हे सोहमचं किचन. आणि इकडे की नाही मी तिखट दुसरं भरायला लागलं. हे मागच्या वर्षीचं जुनं तिखट आहे, लाल तिखट. आणि हे जे आहे ना पिशवीत बांधून दिलेलं, हे आमच्या आईने दिले यावर्षी तिखट मला. दरवर्षी मी करते तिखट, पण काय जमलं नाही यावर्षी मला करायला. म्हटलं आईला दे. आणि ह्या करंजा चकली वगैरे सगळं कवितानं दिलं होतं येताना, म्हणजे माझ्या भाऊजाईनं. तर सोहमला की नाही हे तिखट मी घेऊन जाते आणि दुसरं याच्यामध्ये थोडं भरून ठेवते या बरणीमध्ये, त्याला वर्षभर वापरता येईल. हे की नाही पाऊस खूप होता म्हणून की नाही खूप असं पिशव्या बांधून आणलं मी, खूप सारं असं पिशव्या पिशव्या. हे ह्या वर्षीचं तिखट आईने केलं आहे आमच्या. हे नाही, हे सेमच आहे, तसं काही विशेष नाही आहे. देवराचं हे लाल आहे, मस्त आहे का? हे जुनं आहे, हे नवीन आहे. मस्त आहे दीदी लाईट. हे मी घेऊन जाते तिकडं अंबरनाथला वापरायला. मला एक पिशवी दे रे.
कुठे?
ती ही बरणी मी घेऊन जाते, ह्या बरणीत त्याला ठेवते काचेची.
काल मी तो वाला व्हिडिओ बघून रडली पंधरा ऑगस्ट वाला मागच्या जेव्हा तो आलेला तेव्हा रडली मी, डोळ्यात पाणी,
आत्याच्या आत्याच्या डोळ्यात दुःख भरली.
मेरी आंखों में पाणी आता है. मग मी बाहेर नाही येऊ दिलं, मी ते तिकडेच बसून.
तर इथं मी एका रीलबद्दल बोलते की डॉलू जेव्हा पहिल्यांदा गेली होती तिच्या हॉस्टेलवर, तिला सोहम भेटायला आलेला, तेव्हा ती त्याला मिठी मारून खूप रडलेली. तो रील बघून आमच्या आत्या पण रडल्या, ते मी इथं सोहमला सांगत होते.
तर कुकर लावलाय डाळीचा आणि ही गावठी लसूण आहे,
रूम वाले खाली डायरेक्ट आता मी घरी नाही येऊ शकत,
गावठी लसूण आहे बघा छोटी छोटी, ही मी गावाकडून आणली येताना आता. आणि बटाटे दिलेत आमच्या भारतीनं. ही फणस मी काढून आणला सकाळी उठून की नाही, फणस काढायला घेतला बघ, घरी घेतले. फणसाच्या गऱ्याची भाजी करणार आहे आज. डॉलीला आमच्या लई फेवरेट तिची भाजी फणसाच्या गऱ्याची, त्यामुळे येता येता की नाही चालू का जरा निवड बायाला भाजीला अख्खे गरे.
हा कशाला?
आता याचे जरा तुकडे कर की बारीक बारीक.
किती भाजी करायची आहे? जशी घरी केलेली, जशी घरी केली तशी करायची.
हा ताटे घे त्याचे. आता हे सगळं बावरचं काढून टाक.
तेल बिल काय नाही लावावं लागणार ना?
आता काय सगळं चीक लागलाय की सकाळी मला. हे बघा असं दाखवतो ह्याला जे की नाही हे जे असतं ना, हे दिसते का,
लागणार नाही ना? कुठं काढून ठेवू?
हे हे जे असतं ना हे काढायचं, हे असं हे सगळं काढून टाकायचं आणि असं. आणि हा हा गरा की नाही असं तुकडा करायचा आणि असे छोटे छोटे तुकडे करायचे आणि त्याची भाजी करायची.
कचरे केले भांड थोडंसं पण
बी पण घ्यायची ग. हा असं हे जे असतं ना त्याचं टाकून दे. हे हे असतं ते असं चीक असतो त्या फणसाला,
चिकट झालंय. तेल
ते लावून घे पाहिजे जरा असं असे तुकडे करायचे, लई पण छोटे करत बसायचं नाही असं. असं ही बी जी असते ना ही बी पण टाकायची, म्हणजे शिजते बी पण, कोवळी असते ही बी पण, बी पण कोवळी असते. सकाळी लई उशीर लागला मला हे करायला फणस, गडबड होती गाडीची पण.
फणसाचे गरे बघा सोलून झालेले आहेत. आता आपण याला कांदा लसूणची फोडणी घालूया. बिया पण अशा घेतलेल्या आहेत.
मैं आज मास्टर शेफ बनूंगी, मैं एप्रन डालूंगी.
डॉली एप्रन डालने से कोई मास्टर शेफ थोड़ी बनता है.
मेरी मम्मी तो है. नाही खाणार मी.
हे बघ, डॉलूला आमच्या काजूगराची आमटी आवडत नाही. म्हणजे एकमेव व्यक्ती असेल याला काजूगराची आमटी आवडत नाही. तर ते कुकरचं हे काढ बरं, शिजलं काय बघ.
एक गाठ
ते राहू दे, असू दे, आवर लवकर लवकर, वेळ झाला आहे. ते काढ बघ त्याचे हे काढ. आणि त्याच्यामध्ये की तू पाणी जास्त घातलीस म्हणून ती बाहेर आलं. एवढं गॅस फुल केलीस ना.
खोलू?
काढ. हां, येते का तुला खोलायला? मग शिजली का बघ डाळ?
तेवढं येतं मला.
तिथे पळी असेल बघ. अरे दिसू दे की इकडे, हे बाजूला कर. शिजली ना तर फोडणी घाल. बरोबर आहे, बरोबर आहे, सोड. हे पातेलं ठेव, गॅस चालू कर.
याचं काय काम? दोघं.
हां, गॅस चालू कर आधी. आधी वरण फोडणी घाल.
तेल.
वरण नको, लाल तिखटातली आमटी करूया. हां हां, तेल घाल.
तेल. हे चांगली बाटली आहे माहिती.
बस, जास्त नको तेल, बस.
हेल्दी.
मोहरीचं पॅकेट नेऊन आणलं. गॅस कमी कर, गॅस कमी कर, बंदच कर. हां, एक तर इथे खिडक्या नाहीत बघा. ही खिडकी जी आहे ना ही ओपनच होत नाही, ते दूर जरा टाक. मोहरी आहे ही, गावाकडून मोहरी आणली मी, विकत आणले दुकानातनं, पण ही गावठी मोहरी आहे. जरा घाल
आ
हिंग पण घाल, मिरची, कांदा,
हे ना.
बस बस. आणि तिथला लसूण घाल जरा, असं बारीक केलं आहे बघ त्याच्यामध्ये थोडा घाल. घाल आता, बघू दाखव मला. आणि जरा घाल.
वास कसला.
तिला लसूण आवडत नाही आता काय सांगायचं. हां बस, गॅस चालू करूया. घाल. बस, पाणी उचल आणि बस झालं, पातळ होतं. एक दीड चमचा घाल तिखट आणि भरून घाल. हां थोडं घाल बस. आणि मीठ पण घाल. अशी आमटी बनवली आहे मी डाळीची.
मी नाही खाणार.
तेवढं मीठ.
घाल घाल अजून आणि जरा घाल.
मी एकटी जण जे.
तर इकडं फणसाची भाजी घाल गं जरासं. फणसाच्या भाजीला तेल जास्त लागतं आहे. मोहरी, जिरं, थोडासा हिंग, बस. तर लसूण आणि कांदा, एक मिरची पण. ते हलव बा जरा,
कशाने?
ते पळीनं हलवत्यात. परतले. आता आपण घालतोय हळद, दोन चमचे तिखट. अजून घाल, अजून एक दोन, म्हणजे छोटे आहेत ग, तिखट थोडं जास्त पाहिजे. घाल एक चमचा भरून आणि जरा थोडं, हां भरून घाल ना, घाल. आणि चाट मसाला आहे, चाट मसाला, बस. ब्लॅक पेपर पावडर पण घाल जराशी. ही काळी मिरी पावडर आहे, पण जराशी घालूया म्हणजे छान होते चवीला. आता परत ते आणि की नाही फोडणीला घालत आहे.
थांब, परतू
जाळायचं नाही तिखट. फोडणीमध्ये जाळलं ना मग त्याची हेच जाते. धर,
अख्खं.
मी परत ते धर. काय झालं? तू मग चिमटा रे भांडी. आपण याच्यामध्ये थोडं पाणी घालूया, म्हणजे शिजत. ताटामध्ये पण थोडं पाणी ओतायचं, म्हणजे भाजी शिजते. फणसाची भाजी अशा प्रकारे रेडी झालेली आहे, शिजले. भाकरी करते म्हणून माझा हात पिठाचा आहे. आता पण ही फोटो घे बाळाचा. आणि त्याच्यावर खायला इकडं तांदळाची भाकरी. हे पीठ गावाकडून आणलं आहे.
हा कट्टा खूप उंच होतोय माझ्यासाठी, त्यामुळे की भाकरी थापताना असा जोरच पडत नाही. किचन कट्टा खूपच उंच आहे. वहिनी तर आमची छान लई भाकरी बनवतात, माझ्यापेक्षा बी भारी. टम्म फुगलेल्या फुगलेल्या म्हणजे माझ्यापेक्षा पण पातळ करतात ते लोक. तवाच गरम झाला नाही वाटते ग, तवाच गरम झाला नाही, मग फाटली भाकरी. बस काय, हां बोलू नको आता. तर ही ना भाजी आणि भाकरी सोमचा एक मित्र आहे बाजूला राहतोय, काय त्याचं ना काहीतरी आहे तो हरियाणा कुठला रे?
अतुल इथे युपी युपी लखनौ का.
हो त्याचं कुठल्या गावचा खरं? युपीचा आहे, युपीचा. हां, त्याला कटहल की सब्जी और चावल की रोटी हम दे रहे हैं. दर डल घेऊन जा समजे रे ते. ही डाळ सोमला आवडली भाजी. डॉली डॉली जर आवडतेच, डॉलीची फेवरेट आहे जास्त.
मला सुक्या भाज्या जास्त आवडतात.